आजकाल प्रत्येक व्यक्तीचं बँक खातं असतं, म्हणजेच नागरिक मोठ्या प्रमाणात banking व्यवहार करत असतात. त्यामुळे banking क्षेत्र झपाट्याने वाढत चालले आहे. याशिवाय काही बँक खात्यावर ग्राहकाला किमान रक्कम ठेवावी लागत आहे. अशातच सरकारी बँकांनी किमान शिल्लक न ठेवल्याबद्दल त्यांच्या ग्राहकांकडून एकत्रितपणे सुमारे ८,४९५ कोटी रुपये वसूल केल्याची बातमी अलीकडेच काही दिवसांपूर्वी आली होती. या बातमीनंतर बँकांमध्ये नेमका किती मिनिमम बॅलन्स असायला हवा असा प्रश्न अनेक नागरिकांना पडला आहे. तर देशातील सर्वात मोठी बँक स्टेट बँक गेल्या काही वर्षांपासून बँक खात्यात किमान शिल्लक न ठेवण्यासाठी कोणतेही शुल्क आकारत नाही. मात्र इतर अनेक सरकारी बँका शुल्क आकारत आहेत. त्यापैकी पंजाब नॅशनल बँकेने गेल्या 5 वर्षात सर्वात जास्त दंड वसूल केला आहे, ज्याची रक्कम तब्बल 1.538 कोटी रुपये इतकी आहे. तर आज आपण मिनिमम बॅलन्स न ठेवल्याबद्दल विविध बँकांनी लादलेल्या शुल्कांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर स्टेट बँक ऑफ इंडिया 2020 पासून बचत खात्यांमध्ये किमान शिल्लक न ठेवल्याबद्दल कोणतेही शुल्क आकारले नाही. त्यामुळे स्टेट बँक ऑफ ओनिडाच्या ग्राहकांना एक प्रकारे हा मोठा दिलासाच आहे. याशिवाय ICICI या बँकेत किमान शिल्लक 5,000 रुपये असणे आवश्यक आहे. तसेच जर किमान शिल्लक खात्यात न ठेवल्यास आवश्यक किमान सरासरी शिल्लकमध्ये 100 रुपये अधिक 5% कमी रकमेचा दंड बँक आकारत आहे. तसेच खाजगी क्षेत्रातील सर्वात मोठी बँक असलेल्या HDFC बँकेसाठी मेट्रो आणि शहरी भागांसाठी 10,000 रुपये किंवा 1 वर्ष आणि 1 दिवसाच्या FDसाठी 1 लाख रुपये सरासरी महिन्याचा मिनिमम बॅलन्स असणे आवश्यक आहे. तसेच निम शहरी भागांसाठी 1 वर्ष आणि 1 दिवसाच्या FDसाठी 5,000 रुपये किंवा 50,000 रुपये असा नियम लागू करण्यात आला आहे. तसेच हा नियम पाळण्यात अयशस्वी झाल्यास सरासरी शिल्लक रकमेच्या 6% किंवा रुपये 600 दंड बँकेकडून आकारला जातो. पंजाब नॅशनल बँक खात्यात किमान शिल्लक न ठेवल्यास ग्रामीण भागातील ग्राहकांकडून 400 रुपये तर निम शहरी भागातील ग्राहकांकडून 500 रुपये आणि शहरी मेट्रो भागातील नागरिकांकडून 600 रुपये दंड आकारत आहे. दिलासादायक बाब म्हणजे येस बँक किमान शिल्लक शुल्कावर पैसे आकारले जात नाही. तसेच ॲक्सिस बँक देखील मूलभूत बचत खात्यावर किमान शिल्लक न ठेवल्यास कोणतेही शुल्क आकारत नाही. तर मेट्रो आणि शहरी भागात 600 ते 50 रुपये, निम शहरी भागात 300 ते 50 रुपये आणि ग्रामीण भागात 150 ते 75 रुपये दंड आकारला जातो. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.